ज्ञानदान आणि बंधुभाव हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. कृतज्ञतेच्या भावनेतून वंचित, दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहावे. सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षणाचे काम होईल. हा उपक्रम स्तुत्य असून वंचितांचे जीवनमान उंचवण्यासाठी पूरक ठरेल, असे प्रतिपादन केरळचे राज्यपाल महामहिम आरिफ मोहम्मद खान यांनी केले. दिनांक एकोणीस जुलै रोजी डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवाकुंड या ट्रस्टचा अतिशय दिमाखदार असा उद्घाटन सोहळा Pune येथे पार पडला. या प्रसंगी आरिफ मोहम्मद खान बोलत होते. या कार्यक्रमावेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक doctor Anilkumar Gaikwad, global strategic policy फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत भागवत, सेवाकुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड, उपाध्यक्ष नंदकिशोर शहाळे, महासचिव अभिजित गायकवाड, खजिनदार रतन चोथानी, सचिव रमेश जाधव, विश्वस्त संजय कर्णिक, अनिल सोनपाटकी, अतुल भोसले, ॲडव्होकेट महेंद्र दलालकर, महेश चव्हाण उपस्थित होते. आरिफ मोहम्मद म्हणाले की ज्ञान ही भारतीय संस्कृतीची ओळख आहे, मात्र त्याचा प्रसार जितका व्हायला होता तसा झालेला नाही. आज आदिवासी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात निरक्षरता आहे. आरोग्य व शिक्षणाच्या सोयी सुविधांचा अभाव आहे. सामाजिक भावनेतून काम करणाऱ्या संस्था पुढे येत असतील तर या समस्या सुटण्यात मदत होईल. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांकडून हाती घेण्यात आलेला सेवाकुंड उपक्रम समाज परिवर्तनाच्या कार्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड म्हणाले, समाजातील वंचित घटकांतील विद्यार्थ्यांना शिक्षणास प्रोत्साहन करणे, गरजूंना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, आदिवासी व ग्रामीण भागातील गरजूंना सर्वतोपरी सहाय्य करण्यासह उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध करून देणे आदी उपक्रम सेवाकुंडच्या माध्यमातून हाती घेतले आहेत. गेल्या दोन वर्षापासून सेवाकुंडचे कार्य सुरू आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार व पर्यावरण या चार क्षेत्रात येत्या काळात तसेच राज्यभरात एकसष्ट हजार वृक्षारोपणाचा महासंकल्प सेवाकुंड ट्रस्टच्या माध्यमातून होत असून याचा प्रारंभ आजपासून होत आहे, असे प्रतिपादन डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांनी केले. यावेळी राज्यपालांच्या हस्ते प्रतिनिधिक स्वरूपात गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर अनंत भागवत यांनी स्वागत प्रास्ताविक केले. नयन जयप्रकाश यांनी सूत्रसंचालन केले, तर उपस्थितांचे आभार ट्रस्टचे उपाध्यक्ष नंदकिशोर शहाळे यांनी मानले. Bureau report, the sting operation news, Pune.